लग्नाची बेडी या मालिकेच्या तीस मार्चच्या भागामध्ये आता ऋतुराजला कसलंच भान नसतं. तो वेड्यासारखा हालचाली करत असतो. मग रिषभ येतो, बाबा काय चाललंय, आई आली आई आली असं म्हणत तो आता घाबरवण्याचं काम करत असतो. मग मात्र ऋतुराज म्हणतो काय आई आली, आणि त्याच वेळेला रिषभ म्हणतो बाबा आत चला. रिषभ बाबांना घेऊन आतमध्ये जातो. त्याच वेळेला त्याचं काहीतरी वेडेचाळे थांबतच नसतात. रुक्मिणी म्हणत असते, हे बघ अन्वी, मगापासून होतीस कुठे तू, म्हणजे आम्ही सगळेजण तुला शोधतोय पण तुझा काही पत्ताच नाहीये. आणि हे बघ सणासमारंभाला आपल्यासोबत राहावं, आणि काय रे आरुष तुला कळत नाही का सणासमारंभाला आपल्या फॅमिलीसोबत राहावं. यावरती रेश्मा म्हणते, काकू तुम्हाला माहिती आहे म्हणजे याची फायनान्शियल कंडिशन चांगली नसेल ना, आणि त्यामुळे तो इकडे आपल्याकडे येतो. यावरती मात्र आता रुक्मिणी म्हणते, काय ग अन्वी काय बोलते ही, आणि त्यावरती अन्वी म्हणते, तुम्हाला माहीत नाही आहे का, उगाचच त्याच्याबद्दल जर माहीत नसेल तर कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरफेअर करू नका. त्यावरती मात्र आता रेश्मा म्हणते, कोण आहे हा तुझा, म्हणजे जस्ट फ्रेंड की बी एफ? रुक्मिणी म्हणते, बी एफ म्हणजे काय? रेश्मा म्हणते, काकू तुम्हाला माहीत नाही, बी एफ म्हणजे बॉयफ्रेंड, म्हणजे हल्ली ना स्कूल गोईंग गर्लला पण बॉयफ्रेंड असतो, बॉयफ्रेंड असं म्हणत ती आता रुक्मिणीचे कान भरत असते आणि आता अन्वी विरोधात आग-, आगीमध्ये तेल ओतत असते. त्यावेळेला मात्र आता इकडे लगेचच रुक्मिणी म्हणते, तुला कळतंय ना तुझ्या आईने जी चूक केली ती तू करू नको, म्हणजे आडात नाही तर पोऱ्यात येणार कुठून, असं म्हणत ती राखीवरती येते. राखीसुद्धा लग्नाच्या आधी प्रेग्नंट होती आणि तिने आता योगेशसोबत लग्नाआधीच अफेअर करून हे सगळं नाटक केलं होतं. हा पुन्हा विषय निघतो. मग अन्वी चिडते, माझ्या आईबद्दल काही बोलायची तुला काही गरज नाहीये. रुक्मिणी म्हणते, हे बघ डोळे उघडे ठेवून जरा वावरत जा. रेश्मा म्हटली ना याची फायनान्शियल कंडिशन चांगली नाही, हा फक्त पैशासाठी तुझ्या पुढे मागे करतोय. मग मात्र अन्वी चिडते आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहीत नसताना तुम्ही काही बोलू नका प्लीज. हा सगळा मॅटर इतका वाढतो, सगळ्यांच्या समोर तमाशा होतो. रिषभ विचार करतो सिंधुवहिनी इकडे हवे तर ते अन्वीला शांत करू शकेल, पण सिंधुवहिनी आहे कुठे असा विचार करत तो सिंधूला पाहण्यासाठी निघतो. इकडे अन्वी काही कुणाचं ऐकायला तयार नसते आणि तुम्ही माझ्या आईबाबांबद्दल एक शब्द बोललात तर खबरदार असं म्हणत रुक्मिणीसोबत भांडत असते. इकडे सिंधू आता ज्या वेळेला रूममध्ये झोपलेली असते तिकडे रिषभ येतो आणि सिंधू वहिनी उठ उठ लवकर, तिकडे काय चाललंय बघ असं म्हणत सिंधूला उठवायला लागतो. अन्वी म्हणते, माझ्या आईबाबांचं एकमेकांवरती प्रेम होतं तर म्हणून त्यांनी एकमेकांसोबत लग्न केलं, तुम्ही माझ्या आईवडिलांना काही बोलू नका. रुक्मिणी म्हणते, रत्नाकर बघितलंस हिची मजल, म्हणूनच मी हिचं लग्न लावून देत होते. अन्वी खूप चिडते आणि तू तुझ्या मुलीवर विश्वास नाही ठेवलास, मुलीची झाली नाहीस तर माझी काय होणार असं म्हणत ती रुक्मिणीला आता कठोर शब्दामध्ये सुनावते. चिडलेली रुक्मिणी आता मात्र अन्वीवरती हात उगारते. आता हे सगळं चालू असताना राघव येतो आणि काय चाललंय हे सगळं, किती टोकाच्या भूमिका घेताय, तुम्ही शांत बसा बरं, असं म्हणत तो आता अन्वीला हाताला धरून बाजूला नेतो. अन्वीला हाताला धरून बाजूला नेऊन जे काही सत्य आहे ते तिला विचारण्याचा प्रयत्न करत असताना रिषभने फायनली सिंधूला उठवलेलं असतं. सिंधू म्हणते, मी मी इथे कशी काय आले? यावरती रिषभ म्हणतो, वहिनी तुझी तब्येत बरी नव्हती, तब्येत बरी नसल्यामुळे तुला इकडे यायला लागलं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला इथे झोपवलं गेलं. यावरती आता मात्र सिंधू हादरते. तू इथे मला उठवायला का आलास असं विचारलंस तर रिषभ म्हणतो, तुला माहिती आहे का बाहेर अन्वी आणि काकू यांच्यामध्ये जोरदार भांडण चाललंय, कोणी दोघींपैकी कोणी ऐकायला तयार नाहीये, या सगळ्यामध्ये तुलाच हे भांडण मिटवावं लागेल, म्हणून मी तुला न्यायला आलोय, चल लवकर बाहेर, असं म्हणत तो सिंधूला बाहेर घेऊन जातो. सिंधू विचार करते, अरे देवा, या दोघींच्यामध्ये भांडण कशावरून झालं आणि अन्वीचे प्रेग्नन्सीचं सत्य समजलं की काय? धावत पळत सिंधू आता रिषभसोबत बाहेर येते. बाहेर आल्यावरती इकडे तमाशा चालूच असतो. राघवने आता मात्र अन्वीला बाहेर बाजूला नेलेलं असतं आणि तो सांगत असतो, बोल अन्वी काय झालंय? तोपर्यंत रत्नाकर मात्र आता रुक्मिणीला म्हणतो, अगं ती छोटी आहे, तू तिचं कशाला एवढं हे करतेस? रुक्मिणी म्हणते, म्हणजे तिने बरोबर केलं असं तुला म्हणायचं आहे का? यावरती रत्नाकर म्हणतो, मी तिची बाजू घेत नाहीये, मी तुला फक्त सांगतोय की ती लहान आहे, आपण तिचा पण विचार करायला पाहिजे ना. तोपर्यंत अन्वीला राघव म्हणत असतो, काय झालंय सांग मला सगळं. यावरती अन्वी म्हणते, माझ्या आईबद्दल काही ना काही रुक्मिणी ती बोलत होती, ती आजी काही ना काहीतरी माझ्या आईबद्दल बोलते, माझ्या आई वडिलांचं एकमेकांवरती प्रेम होतं हे तेव्हा पण तिने कळून नाही घेतलं आणि आत्ता पण, असं म्हणत मात्र आता इकडे सगळं स्पीकरवरती ऐकू येत असतं. त्यावेळेला मात्र आता राघव म्हणतो, आत्ता काय बोल, मला सगळं कळालेलं आहे, बोल अन्वी, मला सगळं समजलेलं आहे. अन्वी म्हणते, हो मी प्रेग्नेंट आहे. त्यावरती राघव म्हणतो, हु is the father? यावरती अन्वी सांगते, आयुष. हे सगळं स्पीकरवरती चालू असतं आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. राघव म्हणतो, अन्वी तू या गोष्टीचा विचार केलायस का, काय नक्की घडलं होतं? मग अन्वी सगळं खरं खरं सांगायला लागते. मधू लपून छपून हे पाहत असते आणि ऐकत सुद्धा असते. मग मात्र आता सगळं सत्य अन्वी सांगते. अन्वी सांगते, ज्या वेळेला मी होम किट आणून घरी ज्या वेळेला मी टेस्ट केलं, मी प्रेग्नेंट आले, त्यानंतर मी कन्फर्म करण्यासाठी हॉस्पिटलला गेले, पण त्याच हॉस्पिटलला सिम्मा आली होती, ती म्हणजे मधुमामीचं चेकअप करण्यासाठी. मधुमामीचं चेकअप करायला ती जेव्हा आली होती त्यावेळेला त्यावेळेला तिने मला पाहिलं आणि माझा पाठलाग केला. मी त्यावेळेला जीव देण्यासाठी टेरेसवरती गेले होते, सिम्माने मला समजवलं. यावरती राघव म्हणतो, काय वेडेपणा आहे हा, परिस्थितीला तोंड द्यायचं की परिस्थितीपासून लांब पळायचं, तुला काही कळतंय का? यावरती अन्वी म्हणते, सिम्माने पण मला हेच समजवलं होतं, तिने पण मला हेच समजून सांगितलं. तोपर्यंत सिंधू बाहेर येते आणि यांचं सगळं बोलणं स्पीकरवरती ऐकू येतंय हे सिंधूला कळतं. ती रिषभला म्हणते, हा स्पीकर कोणी लावला? रिषभ म्हणतो, काहीच कळत नाहीये. त्यावेळेला सिंधू म्हणते, ताबडतोब जाऊन ना आता ह्यांचं बोलणं थांबवलं पाहिजे असं म्हणत ते रिषभला पाठवत असते. हे दोघं जण कुठे बोलतायत हे रिषभ शोधत असतो. त्यावेळेला अन्वी सांगते, सिम्माने मला समजवलं आणि मला म्हटली की माझ्या नावाने तू टेस्ट कर, माझ्या नावाने टेस्ट कर म्हणजे तुझ्यावरती कोणाला संशय येणार नाही, म्हणून सिम्माने सगळा आरोप सगळ्यांचा सहन करून माझ्यासाठी हे सगळं केलं असं म्हणत सिंधूचा मोठेपणा आणि सिंधूने आपला जीव वाचवला हे सगळ्यांच्या समोर अन्वी सांगत असते. राघव म्हणतो, हे बघ, कोणत्याही गोष्टीसाठी आपण ना आता घाबरायचं नाही, तू वेडी आहेस का? आणि दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आयुष येतो. आयुष आता तिथला माईक काढतो आणि तुम्ही दोघं जण जे बोलताय ते माईकवरती बाहेर घरच्यांनी पण ऐकलंय आणि बाकीच्या बाहेरच्या माणसांनी पण ऐकलंय. अन्वीला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते, माईक माईक हा ठेवला कोणी? मग मात्र आता माईक कुणी ठेवला हे सगळं काहीच सगळं इकडे मधुने केलेलं असतं. राघव माईक बघतो आणि म्हणतो, या माईकला आता कुणी जे ठेवलंय याचा शोध नक्कीच घ्यायला पाहिजे, मुद्दाम कोणीतरी हे सगळं नाटक केलंय. आता मधूचं हे नाटक बाहेर फुटणार असतं. मधू आता मुद्दाम हे सगळं करत असते जेणेकरून घरच्यांच्या समोर एकदम विभत्स पद्धतीने सत्य यावं. मधूनेच लपून छपून तो माईक जिथे दिसणार नाही अशा ठिकाणी लपवलेला असतो हे तिला आठवतं आणि स्वतःच्याच प्लॅनवरती ती खुश होते. त्यावरती अन्वी रडत असते, राघव मामा आता काय करायचं, सगळ्यांना सगळं सत्य समजल्यावरती मी आता काय करू? यावरती मात्र आता आयुष सांगतो, हे बघ, तू काही काळजी करू नको, काहीही गोष्टी झाल्या ना तरी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चल सगळ्यांच्या समोर मी सांगेन की मी तुझ्या पाठीशी उभा आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुझी साथ नाही सोडणार, चल असं म्हणत तो तिला बाहेर घेऊन येतो. तोपर्यंत राघव आता माईक कुणी ठेवलाय हे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र इकडे दोघं जण आयुष आणि अन्वी रुक्मिणीच्या समोर येऊन उभे राहतात आणि काहीही झालं तरी आता रुक्मिणीला न घाबरता तिच्या डोळ्यामध्ये डोळे ठेवतात. तोपर्यंत सगळेच जण चिडलेले असतात. सिंधू समोर येते, आयुष येतो आणि आम्ही दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे असं रुक्मिणीच्या समोर सांगतो. रुक्मिणी खाडकन अन्वीच्या एक थोबाडीत देते आणि हे आमचं नाक तू कापलंस असं म्हणत तिच्यावरती चिडते. तुझ्याकडून दुसरी काय अपेक्षा करू शकते, खाण तशी माती असं म्हणत ती पुन्हा एकदा पुन्हा एकदा आता इकडे आपल्या मुलीचा राखीचा उद्धार करत असते. मग ती सिंधू म्हणते, सिंधू म्हणते ऐका तरी काकू मला काय म्हणायचं आहे ते, पण सिंधू काही सिंधूचं काही ऐकायला ती इथं तयार नसते आणि म्हणते तुला माहिती होतं ना हे सगळं असं म्हणत ती सिंधूवरती चिडते. फायनली आता इकडे मधूचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. मधू मुद्दाम आता इकडे अन्वीला घेते आणि अन्वी काय केलंस तू कळतंय का, रत्नपारख्यांची इज्जत धुळीला मिळवलेली आहेस, या सगळ्यामध्ये राखीताईंनी जे केलं तेच तू करती आहेस असं म्हटल्यावर ती मात्र आता इकडे रुक्मिणी पुन्हा एकदा राणीच्या थोबाडीत द्यायला जाते. राणी तिचा हात वरचेवर धरते आणि सिंधू पण थांबवते. मग ती सिंधूच्या थोबाडीत द्यायला जाते तर मात्र राघव येतो आणि खबरदार, घरातील सुना आणि मुली यांच्यावरती हात उगारायचा नाही हे तुला माहिती आहे ना असं म्हणत मात्र आता इकडे रुक्मिणीचा हात धरतो. रुक्मिणीचा हात धरत तो तिला थांबवतो.
की सिंधूला अजिबात मारायचं नाही. खरं तर सिंधूने जीव वाचवलेला आहे तो म्हणजे अन्वीचा, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे असं म्हणत राघव सिंधूच्या बाजूने ठाम उभा राहतो. सिंधूची बाजू सगळ्यांना समजावून सांगतो आणि रुक्मिणीला तिला मारायचं नाही असं ताकीद देतो. फायनली सिंधूच्या बाजूने राघवने उभे राहून सिंधूची बाजू सगळ्यांना समजून सांगितलेली असते. आता रुक्मिणीचा काय निर्णय असणार, अन्वीच्या या प्रेग्नेन्सीमुळे मालिकेमध्ये कोणते टर्न अँड ट्विस्ट येणार, राघव आणि सिंधू कसे एकत्र येणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.